श्री स्वामी समर्थ. काही उपयुक्त तोडगे आणि उपाय. घरात कोहळा लावल्यानंतर ते कधी कधी खराब होते किंवा त्यातून पाणी येते, तेव्हा ते कचऱ्यात टाकावे. गायत्री मंत्र हा बसूनच जपायचा असतो, चालताना किंवा गाडीत बसून का जपू नये. ज्या मंत्रांना बीज असतात ते मंत्र सोवळ्यातच आसनावर बसून करायचे असतात, कारण एकाग्रता महत्त्वाची असते. गाडीत किंवा चालताना एकाग्रता साधत नाही व शरीर दोष येतो, अंतर्मुखता साधत नाही. सर्व मनोरथ पूर्ण होण्यासाठी एक मंडळाचे पठण करा. श्री व्यंकटेश स्तोत्र हे महाराष्ट्रातील प्रमाणभूत आणि प्रभावी स्तोत्र समजले जाते. अनेक प्रकारचे असाध्य आजार बरे होण्यासाठी या मंत्राचे एक मंडल पुरेसे आहे. वस्तूची आयुर्मर्यादा काढायची असल्यास घराच्या किंवा इमारतीच्या क्षेत्रफळाला 8ने गुणून 120चा भाग दिल्यास जी संख्या उरते तेवढे त्या गृहाचे किंवा इमारतीचे आयुष्य आहे असे समजावे. प्रत्येक कामात यश मिळावे यासाठी बुधवारी एक पूर्ण जठा असलेला नारळ 2 मीटर सुती कापडात गुंडाळून 7 वेळा आपली मनोकामना बोलून उत्तरवाहिनी नदीत विसर्जित करा. तुम्हाला एखादा आजार जडला असेल किंवा संकट असेल तर कुठल्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी एक नारळ घ्या, भरपूर पाण्याने भरलेला असावा. स्वतःवरून घरातील सर्व व्यक्तींवरून 21 वेळा उतरून एखाद्या मंदिराच्या चालू असलेल्या कुंडात सोडावा आणि डायरेक्ट घरी यावे. हातपाय तोंड स्वच्छ धुवावे आणि मारुती स्तोत्र व हनुमान चालिसा म्हणावी. याचा नक्की लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.